मी शांताराम नामदेव जेऊघाले, मुक्काम पोस्ट भडाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी वालाचा प्लॉट लावलेला आहे. या अगोदर थोडा पिवळेपणा होता, फ्लावरिंग कमी होतं आणि फुलगळ व्हायची. पण हे झोहर वापरल्यामुळे फुलगळ व्यवस्थित फुलगळ होत नाही आणि फ्लावरिंग बी आणि सेटिंग बी चांगली झाली.
सोडायच्या अगोदर काय प्रॉब्लेम?
सोडायच्या अगोदर म्हणजे याच्या अगोदर फुलांची सेटिंग नव्हती, फुलगळ व्हायची, पावसामुळे व्हायची का कशामुळे व्हायची, पण झोहर सोडल्यामुळे फुलगळ थांबली आणि फ्लावरिंग पण चांगलं झालं.
अच्छा, काळुखे वगैरे कसे वाटले?
आणि सेटिंग काळुखी बी छान वाटली.
आणि शेंगा त्याची कसं वाटतं तुम्हाला?
शेंगाची बी पण सेटिंग चांगली वाटली.
ओके.
हो.
फुलाचं प्रमाण?
फुलांचं प्रमाण खूप वाढलं.
तुम्हाला काय वाटलं हे?
झोहर वापरल्याचा फायदाच आहे या पिकाला.
हो ना.
हो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शेतकऱ्यांना हे सांगू का तुम्ही हे झोहर वापरलं तर अतिउत्तम आहे, चांगल्या पद्धतीचं प्रॉडक्ट आहे हे. हे वापरल्यामुळे पिकाला म्हणजे चकाकी येते आणि फ्लावरिंग फुल सेटिंग होती, फळाची सेटिंग होती आणि उत्तम दर्जाचं आहे असं.